अंगणात साप आलाय आणि तो आपल्या जवळ येतोय महिलेने हे पाहताच आपल्या पायातील चप्पल काढली आणि सापाला फेकून मारली पण साप देखील तो पिसाळा आणि पहा त्याने काय काय केलं नक्की चला जाणून घेऊयात मित्रांनो एक साप घराच्या दिशेने जात होता त्यावेळी तिथे काही महिला सुद्धा उपस्थित होत्या सापाला समोरून येताना पाहून महिलाने आरडाओरडा करायला सुरुवात केली मात्र साप त्यांच्याच दिशेने येत असल्याचं दिसताच त्यातील एका महिलेने सापाला चप्पल फेकून मारली महिलेने सापाला चप्पल मारल्यावर साप देखील पिसाळला तो आधी थांबला पण नंतर चप्पल घेऊनच पळू लागला साप देखील काही कमी नव्हता त्याने मात्र कुणाला इजा तर केली नाही पण त्या महिलेची चप्पल मात्र घेऊन पळाला सध्या सापाच्या या हुशारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा